कधी तुम्ही आरशात स्वतःकडे पाहून हसला आहात का? बहुधा नाही, कारण बहुतांश लोक स्वतःकडे पाहताना दोष पाहतात. थकलेले चेहरे, अपयशाची भावना, पश्चाताप आणि अपराधीपणा. आपण इतरांना प्रेम देतो, प्रोत्साहन देतो, पण स्वतःला? आपण स्वतःशी कठोर, नकारात्मक आणि कधीकधी निर्दयी असतो. आपल्याला शिकवलं जातं, इतरांशी चांगलं वागा, पण कोणीच सांगत नाही की स्वतःशी चांगलं वागा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्ष, प्रत्येक भीती आणि प्रत्येक अपयशाच्या मागे एकच गोष्ट असते, स्वतःवरील प्रेमाचा अभाव. आणि ह्याच गोष्टीवर आधारित आहे Mel Robbins यांचं हे अद्भुत पुस्तक the high five habit. हे पुस्तक सांगतं की तुमचं आयुष्य बदलायसाठी तुम्हाला फक्त एक छोटा पण अत्यंत शक्तिशाली सवय लावायची आहे. रोज सकाळी आरशात स्वतःकडे पाहून स्वतःलाच एक हाय फाईव्ह द्यायचा. होय, हे ऐकायला साधं वाटतं, पण त्यामागे आहे गहिरं मानसशास्त्र, स्वतःवरील विश्वासाचा जादुई परिणाम आणि आपल्यातल्या लपलेल्या क्षमतेचा दरवाजा उघडणारा एक छोटासा सिग्नल. आज आपण या पुस्तकातल्या प्रत्येक अध्यायातून शिकणार आहोत कसं आपण स्वतःवर प्रेम करणं सुरू केलं, स्वतःला माफ केलं आणि आपल्या आयुष्याला नवीन अर्थ दिला. ही केवळ पुस्तकाची गोष्ट नाही, ही आपल्या प्रत्येकाच्या जीवनाची गोष्ट आहे, स्वतःशी पुन्हा जोडले जाण्याची. Topic one, the power of a high five. स्वतःला दिलेला छोटा संकेत, मोठा बदल. Mel Robbins सांगतात, एक साधा हाय फाईव्ह तुमचं मेंदू पुन्हा प्रोग्राम करू शकतो. आपण जेव्हा एखाद्याला हाय फाईव्ह देतो, तेव्हा आपण त्याला म्हणतो, तू छान करतोयस, तू योग्य मार्गावर आहेस. पण जेव्हा आपण स्वतःलाच आरशात हाय फाईव्ह देतो, तेव्हा आपण आपल्या मेंदूला सांगतो, मी माझ्या बाजूने आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर आपला मेंदू हायफाईव्हला यश आणि सकारात्मकता ह्या सिग्नलशी जोडतो. म्हणजे जेव्हा आपण स्वतःला हायफाईव्ह देतो, तेव्हा मेंदू त्याला बक्षिसासारखं मानतो आणि तुमच्यात कॉन्फिडन्स हॉर्मोन म्हणजे डोपामिन सोडतो. मेल यांच्या आयुष्यात एक काळ असा आला होता की जेव्हा त्या नैराश्यात होत्या, उठायची ताकद नव्हती, आरशात स्वतःकडे पाहायची हिंमत नव्हती. एका सकाळी त्या आरशात स्वतःकडे पाहत होत्या आणि अचानक त्यांना वाटलं, जर मी दुसऱ्या कोणाला हायफाईव्ह देऊ शकते तर स्वतःला का नाही? त्यांनी हात उचलला आणि स्वतःलाच हायफाईव्ह दिला आणि त्या क्षणाने त्यांचं जीवन बदललं. तो होता सेल्फ कनेक्शनचा पहिला क्षण. त्या दिवसापासून त्यांनी स्वतःशी एक वचन केलं, मी माझा स्वतःचा साथीदार आहे. आपण नेहमी इतरांकडून पाठिंबा, प्रशंसा आणि प्रेम शोधतो, पण खरं समाधान तेव्हा मिळतं जेव्हा आपण स्वतःलाच तू करू शकतोस म्हणायला शिकतो.
हा छोटा हायफाईव्ह तुम्हाला रोज आठवण करून देतो, तू एकटा नाहीयेस, तुझ्या बाजूला तूच आहेस. Topic two, silence the inner critic. आतल्या टीकाकाराला शांत करा. आपल्या डोक्यात सतत एक आवाज असतो, तू पुरेसा नाहीस, तू अपयशी ठरशील, लोक काय म्हणतील. हा आवाजच आपल्याला थांबवतो आणि आपली खरी क्षमता जगासमोर आणू देत नाही. मेल सांगतात, हा आवाज नाहीसा होत नाही, पण आपण त्याला कसं उत्तर देतो हे आपल्या हातात आहे. जेव्हा तुम्ही आरशात स्वतःकडे पाहून हायफाईव्ह देता, तेव्हा तुम्ही त्या नकारात्मक आवाजाला तोडता. तुमचा मेंदू लगेचच सिग्नल घेतो की ही व्यक्ती माझ्या बाजूने आहे. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण स्वतःवर टीका करतो, तेव्हा आपल्या शरीरात ताण म्हणजे कॉर्टिसॉल वाढतं. पण जेव्हा आपण स्वतःला हायफाईव्ह देतो, तेव्हा डोपामिन आणि सेरोटोनिन सारखे आनंददायक हॉर्मोन सक्रिय होतात. ह्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि भीती कमी होते. मेल म्हणतात, तुमचा मेंदू तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. जर तुम्ही रोज स्वतःशी नकारात्मक बोललात, तर मेंदूही ते खरं मानतो. पण जर तुम्ही रोज सकाळी आरशात हसून म्हणालात की मी करू शकतो, तर तोही तुम्हाला साथ देतो. आपण स्वतःशी जसं बोलतो तसंच आपलं आयुष्य बनतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही आरशात स्वतःकडे पाहाल, तेव्हा त्या आतल्या आवाजाला थांबवा आणि स्वतःला सांगा, मी पुरेसा आहे. Topic three, start your day with celebration. सकाळची जादू. बहुतांश लोक सकाळची सुरुवात ताण, फोन आणि कामांच्या यादीने करतात. मेल सांगतात, आपण दिवसाची सुरुवात जशी करतो तसा आपला पूर्ण दिवस जातो. जर दिवसाची पहिली भावना अपराधीपणाची, ताणाची किंवा घाईची असेल, तर तीच भावना तुमच्या पूर्ण दिवसावर परिणाम करते. पण जर दिवसाची सुरुवात स्वतःच्या सन्मानाने केली, तर दिवसाचा टोनच बदलतो. हायफाईव्ह हॅबिट ही फक्त एक क्रिया नाही, ती सेलिब्रेशन आहे. ती तुम्हाला रोज सकाळी सांगते, मी अजूनही इथे आहे आणि मी अजूनही प्रयत्न करतोय. तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर तुम्हाला नवीन सवयी नकोयत, तुम्हाला नवीन दृष्टिकोन हवाय. हा हायफाईव्ह म्हणजे स्वतःला दिलेला आशीर्वाद आहे. माझ्यात शक्ती आहे आणि मी पुढे जाणार. Topic four, the science of self connection. स्वतःशी जोडले जाण्याचं विज्ञान. मेल सांगतात की जग जिंकायचं असेल तर आधी स्वतःशी नातं जिंका. आपण इतक्या बाहेरच्या जगात गुंतलेलो असतो की स्वतःशी संवाद हरवतो. आपल्याला माहीत असतं की इतर काय विचार करतात, पण आपल्यालाच कळत नाही की आपण काय अनुभवतो आहोत. हायफाईव्ह ही एक सेल्फ कनेक्शन ट्रिगर आहे. ती तुम्हाला पुन्हा स्वतःशी जोडते. ती सांगते की मी स्वतःचा विरोधक नाही, मी स्वतःचा साथीदार आहे. मेल सांगतात, एकदा तुम्ही स्वतःला स्वीकारलं की जगाचं मत अप्रासंगिक होतं. आपण अनेकदा स्वतःला नाकारतो कारण आपल्याला वाटतं की आपण परफेक्ट नाही आहोत. पण वास्तव हे आहे की कोणाचं आयुष्य परफेक्ट नसतं, पण प्रत्येकाची वाटचाल मूल्यवान असते. स्वतःशी जोडल्यानंतर तुम्हाला समजतं की प्रगती परिपूर्णतेपेक्षा महत्त्वाची आहे.
हायफाईव्ह तुम्हाला रोज ही आठवण करून देतो, आज जरी मी थोडं पुढे गेलो तरी मी जिंकलो. Topic five, small habits big shifts. छोट्या सवयींचा मोठा परिणाम. Mel Robbins सांगतात की आपण आयुष्य एका निर्णयाने नाही, तर दररोजच्या छोट्या कृतींनी घडवतो. हायफाईव्ह हॅबिट म्हणजे आपल्या रोजच्या दिनचर्येत एक छोटा पण अर्थपूर्ण बदल. दररोज फक्त पाच सेकंद आरशात स्वतःला हायफाईव्ह देणं तुमचा आत्मविश्वास, मूड आणि फोकस वाढवू शकतं. तुम्ही हळूहळू स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता. तुम्हाला वाटेल की इतकं साधं काहीच खरंच फरक पाडू शकतं का? मेल म्हणतात, हो, कारण तुमचा मेंदू तुम्ही जसं वागता तसं प्रोग्राम होतो. हायफाईव्ह ही सवय तुमच्या मेंदूला पुनरावृत्ती शिकवते. ती तुम्हाला सांगते, मी माझ्या बाजूने आहे, मी माझ्या प्रयत्नावर विश्वास ठेवतो. आणि एकदा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला लागलात की काहीच अशक्य राहत नाही. Topic six, be your own cheerleader. स्वतःचा फॅन बना. मेल म्हणतात, तुम्हाला कोणीच वाचवणार नाही. स्वतःचं कौतुक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. आपण नेहमी इतरांकडून प्रशंसा शोधतो, पण खरा बदल तेव्हा होतो जेव्हा आपण स्वतःचं कौतुक करतो. हायफाईव्ह देताना तुम्ही म्हणत नाही की मी परिपूर्ण आहे. तुम्ही म्हणताय, मी प्रयत्न करतोय आणि मी माझा अभिमान बाळगतो. ही सवय तुम्हाला आतून मजबूत करते. ती सांगते की तुमची किंमत इतरांच्या मतावर अवलंबून नाही. मेल म्हणतात, तुमचा आत्मसन्मान बाहेरून मिळत नाही, तो आतून वाढतो. हायफाईव्ह म्हणजे त्या वाढीचा पहिला टप्पा. ऑथर्स मेसेज, लेखिकेचा संदेश. Mel Robbins हे पुस्तक लिहिलं कारण त्या स्वतः एक काळ नैराश्यात होत्या आणि त्यांना जाणवलं की लोक स्वतःकडे प्रेमाने बघायला विसरले आहेत. त्यांचं ध्येय आहे प्रत्येक व्यक्तीला स्वतःकडे आदराने पाहायला शिकवणं. त्या सांगतात, स्वतःवर प्रेम करणं हा स्वार्थ नाही, ती जबाबदारी आहे. जर आपण रोज थोडा वेळ स्वतःसाठी घेतला, स्वतःला माफ केलं आणि स्वतःला साथ दिली, तर आपण फक्त जगू नाही, आपण फुलेल. मित्रांनो, the high five habit आपल्याला शिकवते की आयुष्य बदलायचं असेल तर पहिली पायरी म्हणजे स्वतःशी चांगलं वागणं. आरशात स्वतःकडे बघा, हसा आणि स्वतःला सांगा, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला मान्यता देता, तेव्हा जगही तुम्हाला ओळखायला लागतं. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर BookBoli चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दररोज अशाच प्रेरणादायी पुस्तकांच्या मराठी कथा ऐका, ज्या तुमचं आयुष्य बदलतील. आणि हो, पुढचं व्हिडिओ नक्की पहा, अटॉमिक हॅबिट्स जेम्स क्लिअर ह्या पुस्तकाचा सारांश, जिथे तुम्ही शिकाल की छोट्या सवयी कशा मोठा यश देतात. ते व्हिडिओ आता एंड स्क्रीनवर आहे. क्लिक करा आणि तुमचा पुढचा बदल सुरू करा.